मित्रांनो, बघू शकतो तुम्ही Shubham blog channel. Blog channel नसेल आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ जाते त्याच्यासारखं. मित्रांनो, बघू शकता रानामध्ये आले त्यानंतर आपण दाखवतो तुम्हाला आपल्या मोटरसायकलीने किती हाल केले. त्यानंतर मरगड काढलं, त्याच्यामुळे काही अडचण आली नाही. नाही तर मग आपला चिखलाचा प्रवास पाहतो मी आता. दोन चार एखादा मिनटं तरी काढ. चालू चालू. कसं आहे कष्ट बघू शकता. नंतर आता पाऊस चालू झालेला आहे. तर पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही. ते आपण बारदाने खाली बसलेलो आहे. मित्रांनो, बघू शकतो नंतर आपण पावसामध्ये तिकडे बसलो. त्यानंतर बघू शकतो नंतर आपल्या कपाशीमध्ये आता ते पाणी साचू राहिले. त्यानंतर पाऊस पण येऊ राहिलेला आहे वरून. बघू शकता त्यानंतर आपली कपाशी. चला त्यांना किती पाऊस झाला रे? चल मग. मित्रांनो, बघू शकतो नंतर पाऊस भरपूर चालू आहे आता अजून पण. इकडून आबळ बघू शकतो किती आलेलं आहे. चला त्यांना दादू घरी.
तू किती खाल्ला?
मी बोलला ना मग पाठी मग तरी मग बसलो होतो मी तिथे बारदाने. वरून झालं ना इकडून पाठी वरून ते बोललं होतं बारदाने पाणी साचत आहे. मित्रांनो, गोण्याचा आपण बारदान शिवला ते आणलंच, पण त्याच्यातून पाऊस येतच आहे. आता आपलं गिन्नी गावातून ते घेऊन जा. मित्रांनो, बघू शकतो त्यानंतर आपण गिन्नी गवत तोडले, त्यानंतर गाडीवर टाकले, त्यानंतर आपल्याला निघायचं नाही. दादूचा मोबाईल, आपला मोबाईल पण याच्यात ठेवला, पण जाऊ दे नंतर आपला व्हिडिओ काढू. मित्रांनो, बघू शकता रस्ता काय झालेला आहे आता. उगा आपण गाडीचं मरगाट काढलेलं म्हणजे जमलं तर लय हाल झाले असते आपल्या इकडं. इकडं पण बा एकच नंबर रस्ता आलेला आहे.